नमस्कार, मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत टाइम. आता आपण अवसरी खुर्द या गावामध्ये आलो आहोत. अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामधील या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार विष्णू काका हिंगे आणि अवसरी गणाचे उमेदवार निलेश टेमकर या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहे. या ठिकाणी काका टू व्हीलरवरती फिरताना दिसत आहे. काका, आता या ठिकाणी तुम्ही आता प्रचार करताय, टू व्हीलरवर फिरून प्रचार करताय. या ठिकाणी आता कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा? तुमच्या पाठीमागे पण चांगली लोक दिसत आहेत आता. मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय इथं, काय सांगा?
आता आम्ही अवसरी खुर्द येथे अभंगमळा आणि खेडकरमळा या ठिकाणी होम टू होम प्रचार करीत आहोत. लोकांचा या ठिकाणी बरेचसे प्रश्न सुटलेले दिसतात, रस्त्याचे वगैरे, त्यामुळे लोक समाधानी आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज शेजारी असल्यामुळं बऱ्याच येथील कुटुंबांना रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांची आर्थिक उन्नती देखील झालेली आपण त्या ठिकाणी पाहतोय. एकंदरीत लोक समाधानी वाटली आणि त्यांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय आणि संपूर्ण परिसरामध्ये दौरा केल्याच्या नंतर आम्हाला विजयाची खात्री त्या ठिकाणी आलेली आहे.
एक 5 दिवस झाले अजितदादा पवार यांना जाऊन. 2 दिवसापूर्वी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र आता जास्त मोठ्या प्रमाणात विरोधक ट्रोल करतायत. काय सांगणार आता विरोधकांना तुम्ही?
हा संविधानिक विषय आहे की दादा गेल्याच्या नंतर पक्ष चालवणं, गटनेता निवडणं ही प्रक्रिया अत्यंत आवश्यक असते आणि ती प्रक्रिया पार पाडत असताना सुनेत्राताईंनी आपलं दुःख बाजूला ठेवून दादांचं जे स्वप्न, कामाचा माणूस आणि त्या कामाला कुठेही खंड येऊ नये ही भूमिका त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी निश्चित होती. आणि शेवटी दुःख जरी कितीही तीव्र असलं तरी समाजाची बांधिलकी जपत असताना त्यांना तो निर्णय घ्यावा लागलेला आहे.
आता विरोधकांना काय सांगणार तुम्ही आता याबाबत? ट्रोलिंग तर चालू आहे जोरदार.
निश्चितपणे दुःखाच्या प्रसंगामध्ये प्रत्येकानं दुःखामध्ये सहभागी होऊन एकमेकांना आधार देणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. ही जी त्यांची कृती आहे ही मानवतेला धरून त्या ठिकाणी नाही आहे. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने झालं पाहिजे. त्याच्यामध्ये द्वेष किंवा राजकारणासाठी काहीतरी समाजामध्ये पांगवणं हे योग्य नाही.
नागरिकांना आता काय आवाहन करणार आहे?
नागरिकांना मी आव्हान केलेलं आहे, शेवटी विकास, सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणे, सामान्य जनतेचं जीवन सुकर करण्याचा प्रयत्न करणे हीच आमची शिकवण आहे आणि समाजासाठी वेळ देऊन समाज हा सुखी आणि समाधानी कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. तसेच आमच्यावर संस्कार आहेत आणि आम्ही कोणावरही त्या ठिकाणी टीका किंवा ट्रोलिंग वगैरे या भानगडीमध्ये कधीच पडत नाही. शेवटी समाजाचे प्रश्न आमच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत.
तर नक्कीच हे होते जिल्हा परिषदेचे उमेदवार विष्णू काका हिंगे. त्याचबरोबर आता आपल्या समेत अवसरी गणाचे उमेदवार निलेश टेमकरे आहेत. कसा प्रतिसाद लाभतो या ठिकाणी? तुम्ही आता प्रचार करताय, अवघे 6 दिवस आता बाकी आहे निवडणुकीला.
आम्ही सकाळपासून अभंगमाळा, खेडकरमाळा या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली. चांगला प्रतिसाद या स्थानिक ग्रामस्थांचा आम्हाला, काकांना आणि मला या ठिकाणी लाभलेला आहे.
मतदारसंघात तुमचं वातावरण तयार होताना दिसतंय, वातावरण उचललं जाते.
हो, चांगलं वातावरण आहे काकांना आणि मला. मतदारसंघामध्ये चांगले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वातावरण चांगलं आहे.
काय आव्हान करणार आहे?
मतदारांना मी एवढंच आवाहन करणार आहे का सर्वांनी वळसे पाटील साहेबांबरोबर आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर राहिलं पाहिजे आणि विकासाची घोडदौड ही पुढेच चालू ठेवायची आहे.
समोरून जे उमेदवार आहे त्यांचं आव्हान वाटतंय का?
आम्ही त्या आव्हान या दृष्टीने पाहतच नाही. आमचे काका आणि मी आणि वरती साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही भूमिका या लोकांपर्यंत माहीत आहे का कामाचा माणूस कोण आहे आणि वळसे पाटील साहेब हे काम करून दाखवतात आणि नंतर बोलतात.
काय आव्हान करणार आहे नागरिकांना?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर सर्वांनी थांबले पाहिजे.
तर नक्कीच हे दोन्ही उमेदवार होते या ठिकाणी. यांनी सांगितले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याबरोबर थांबलं पाहिजे, विकासही त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झाला असं उमेदवारांनी सांगितले. मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम, आंबेगाव.